यांना विनंती आहे, आपले दोन शब्द या ठिकाणी असणारे समर्पित करायचे आहेत.
पायीची वान पायीच बरवी. माय बाप हो, मी काय एवढा थोर ज्ञानीवंत माणूस नाही आणि संत महात्मे माझ्यापेक्षा श्रेष्ठ गुरुबंधू यांनी बरंच ज्ञान सखोल सांगितलेले आहे, तरी पण गुरु महाराजाची आज्ञा पाळून मी दोन शब्द तुमच्या समोर सादर करतो. ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. माय बापू हो, गुरु सेवा घडे ज्यासी, काळ दंडीना तयासी, अंती जाय मोक्षपदाची, गुरुचे स्मरण केलिया. खरोखरच माय बापू हो, आताच आमचे ज्येष्ठ बंधू मारुतराव पाटलांनी सांगितले की बाबा जन्म भारतभूमीमध्ये, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्यात आपला जन्म झाला, आपण खूप भाग्यवान आहोत. माय बापू हो, नांदेड जिल्हा आहे पवित्र देवाचे स्थान, गोदावरीची बेंबी तेथे तीर्थ हो महान. माय बापू हो, या नांदेड जिल्ह्यामध्ये, या राहेर भूमीमध्ये आज साक्षात शहादत्ताच्या अवतारामध्ये बाळगीर महाराज जन्म घेतले आणि आपल्या पामरांना आनंद संप्रदाय काय होय उघडून साऱ्या जगाला दाखवितली. माय बापू हो, आनंद संप्रदायच नाही, शहा दत्त गुरु भेट दैवताचा संगदूत, दाविला परमार्ग नीट पाडली मालकाची गाठ. माय बापू हो, साक्षात गुरु महाराज शहादत्ताच्या अवतार रूपाने आले आणि आपल्या अज्ञान जीवाला या खऱ्या जीवाच्या बापाची ओळख करून देणारे एकमेव श्रेष्ठ श्री संत बाळगीर महाराज अवताराला आले आणि आपल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी आनंद संप्रदायाचा ध्वज फडकिला. बाळगीर गोसावी फिरवी गावोगावी म्हणले. मायबाप हो, वेळ भरपूर झालेला आहे, बोलायचं काही बरंच आहे, पण एक गुरु महाराजाच्या आज्ञेचं पालन करून मी तुमच्या समोर वेळे बोलिले वेडे वाकुडे उत्तरी, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, या नाईप्रमाणे खरोखरच आमच्या श्री संत नारायणगिरी महाराजाचे इतके उपकार आमच्यावर आहेत. आम्ही माईक घेऊन बोलायचे आम्हाला त्या लायकीचे नव्हत्या, तरी आम्हाला प्रवचन करायला त्यांनी बोल पूर्ण आमचा अनंत उपकार त्यांचे आमच्यावर आहेत. सांगायला तर हृदय भरून येते मायबाप हो. त्यांनी पहिल्या वेळेसच पायी दिंडीत गेल्यावर म्हणले बाबा प्रवचन करायचं नका देवा आम्हाला काही ना म्हणलं तर नाही म्हणले. आपण आपल्यापासून शिकणार तर कोणापासून शिकाव.
आपलं लेकरू खरंच मायबापाचे संस्कार लेकराला असते. तसेच मायबाप हो, गुरु महाराजांनी आम्हाला बोलायला शिकलं. आज त्यांना मी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्य लाभो. आणि माझी एक इच्छा आहे मायबाप हो, मला काय जास्त बोलता येईना, तरी एक महाराजांनी कुंभमेळा तर हाती घेतलाच, पण एक मी सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो, याच ठिकाणी श्री संत परज्ञान विद्यालय उभारणी व्हावं पुढील. आणि जे आपले येथून येणाऱ्या पिढीचे जे बालक असतील ते आपले श्री संत परज्ञान विद्यालय या शाळेमध्ये ज्ञान घेऊन अमर व्हावं. जशी वारकरी संप्रदायाची संस्था निर्माण होते, लेकराला ज्ञान मिळते, त्याच न्यायाप्रमाणे मायबाप हो, आपण तर भक्ती केलो, आपलं आयुष्य अर्ध संपायला आलं, पण पुढील येणाऱ्या ज्या पिढीचं, पुढील लेकराला जे ज्ञान मिळेल ते श्री संत परज्ञान विद्यालय या ठिकाणी व्हावं, असे मी संत महात्म्याच्या चरणी, आमचे ज्येष्ठ गुरु गुरुवर्य रुद्रगीर महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होऊन सांगतो की बापा, महाराजांनी कुंभमेळा हाती घेतला आणि कुंभमेळा तर यशस्वी पार होईलच. आणि ही संत प्रज्ञान विद्यालय श्री संतांनी हाती घ्यावं. आणि माझे वेडे वाकुडे दोन शब्द मी इथं संपवतो. जय आनंद, जय जय आनंद.
यानंतर.